नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि चर्चेत आलेला विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे मोक्का कायदा, म्हणजे Maharashtra Control of Organised Crime Act. हा कायदा का तयार करण्यात आला, तो कार्य कसा करतो आणि समाजावर या कायद्याचा काय परिणाम झाला हे आपण सोप्या आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Pahila Number. आता मोक्का किंवा मकोका म्हणजे नेमकं काय? तर मकोका म्हणजे महाराष्ट्र सरकारनं 1999 साली लागू केलेला एक विशेष कायदा. यामागचा मुख्य उद्देश हाच होता की संघटित गुन्हेगारीवर आळा घालणं. आता तुम्हाला माहितच असेल की 1990च्या दशकात महाराष्ट्रात अंडरवर्ल्ड टोळ्या, खंडणी आणि इतर गुन्हेगारी वाढली होती. ही गुन्हेगारी केवळ स्थानिक पातळीवरच नाही तर ती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील वाढली होती. त्यामुळे या समस्येवर ठोस तोडगा काढण्यासाठी हा मकोका कायदा तयार करण्यात आला. संघटित गुन्हेगारी म्हणजे अशा प्रकारचे गुन्हे जिथे दोन किंवा अधिक लोक मिळून एक संघटना तयार करतात, जी वारंवार आर्थिक फायदा वाढवण्यासाठी गैरकृत्य करतात. यामध्ये खंडणी मागणे असो किंवा आर्थिक फसवणूक असो, तसेच बेकायदेशीर वसुली करणं अशा पद्धतींचे कृत्य यामध्ये समाविष्ट होतात. मकोकाच्या अंतर्गत या अशा पद्धतीच्या टोळ्यांवर योग्य कारवाई किंवा कडक कारवाई केली जाते. मकोका लागू करण्याचं कारण आणि उद्दिष्ट म्हणजे मित्रांनो, 1990च्या दशकात अंडरवर्ल्ड टोळ्यांकडून गुन्हेगारी हा महाराष्ट्रातील एक गंभीर प्रश्न बनला होता. या टोळ्यांनी केवळ आर्थिकच नाही तर सामाजिक आणि राजकीय स्थैर्यावर देखील परिणाम केला होता. आणि अशा परिस्थितीत IPC किंवा CrPC यांच्याकडून ही गुन्हेगारी रोखणं कठीण झालं होतं आणि म्हणूनच हा मकोका कायदा लागू करण्यात आला. या कायद्याचा उद्देश होता की गुन्हेगारांच्या आर्थिक स्रोतांवर नियंत्रण ठेवणं, त्यांच्या नेटवर्कचा फडशा पाडणं आणि समाजात सुरक्षितता प्रस्थापित करणं. आता या मकोका अंतर्गत कायद्याच्या काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत. पहिलं म्हणजे अटक आणि चौकशी. मकोका अंतर्गत आरोपींना अटक केल्यानंतर जामीन मिळणं खूप कठीण असतं. अटकपूर्व जामीन दिला जात नाही आणि आरोपींना 30 दिवसांपर्यंत पोलीस कस्टडी देखील होऊ शकते. दुसरं म्हणजे पुरावे सादर करण्याचे नियम. या अंतर्गत तपास अधिकाऱ्यांना विशेष अधिकार दिले जातात, ज्यामुळे पुरावे गोळा करणं आणि ते सादर करणं सोपं बनतं. तिसरं म्हणजे शिक्षा आणि दंड. गंभीर प्रकरणांमध्ये गुन्हेगारांना आजीवन कारावास आणि फाशीची शिक्षा देखील होऊ शकते आणि तसेच आरोपींच्या बेकायदेशीर संपत्तीवर देखील जप्ती आणता येते. आता या मकोका अंतर्गत गुन्हेगार कोणाला म्हणता येतं? या कायद्याअंतर्गत गुन्हेगारी टोळीमध्ये 3 किंवा अधिक लोक असणे आवश्यक आहे. हे लोक एकत्र येऊन वारंवार गुन्हे करतात, जसं की खंडणी मागणे, समाजात भीती पसरवणे किंवा धमकावणे. या टोळीचा प्रमुख सदस्य किंवा या गुन्ह्यांना सहाय्य करणारे सर्वजण हे आरोपी ठरतात. मित्रांनो, मकोका हा जरी प्रभावी कायदा असला तरी त्याच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हाने आहेत. पहिलं म्हणजे तांत्रिक आव्हान. यामध्ये गुन्हेगारांच्या आर्थिक व्यवहारांचा मागोवा घेणं आणि पुरावे गोळा करणं हे फार कठीण असतं.
दुसरं म्हणजे राजकीय हस्तक्षेप. काही प्रकरणांमध्ये स्थानिक राजकीय हस्तक्षेपामुळे तपास प्रक्रिया थांबवली जाते किंवा विलंबित होते. तिसरं म्हणजे गैरवापराची शक्यता. हा कायदा अत्यंत कठोर असल्यामुळे त्याचा गैरवापर देखील होऊ नये याची खात्री केली जाते. आता पाहूयात या मकोकाचा समाजावर होणारा परिणाम. तर मित्रांनो, या मकोका कायद्यामुळं समाजातील गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. या कायद्यामुळे टोळ्यांचा आर्थिक स्रोत बंद झाला, ज्यामुळे त्यांची ताकद कमी झाली आहे आणि समाजामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, मकोका हा महाराष्ट्रातील गुन्हेगारी नियंत्रणाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. हा कायदा कठोर असला तरी समाजाला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि अशाच गुन्हेगारींवर आळा घालण्यासाठी उपयुक्त ठरतो. त्याचप्रमाणे तपास यंत्रणांनी हा कायदा योग्य पद्धतीने आणि पारदर्शकपणे अंमलात आणला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच काही व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.